नमस्कार, आज आपण मुरमुऱ्यांचे लाडू करणार आहोत. त्यासाठी बघा मी एकाच आकाराच्या 3 वाट्या घेतलेल्या आहेत मुरमुरे आणि सेम त्याच वाटीने पूर्ण वाटीला थोडासा कमी असा गूळ घेतलेला आहे. ग्लासाच्या साहाय्याने मी त्याला काढून घेतला आहे असा बारीक. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये सर्वप्रथम आपल्याला लाह्या ज्या आहेत हलक्या भाजून घ्यायच्या आहेत. सगळ्या लाह्या आपल्याला चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. मंद आचेवरती, मोठ्या गॅसवरती नाही भाजायच्या. हातामध्ये घेऊन पाहायचंय, असा कुरकुर आवाज आला की म्हणायचं ह्या व्यवस्थित अशा भाजलेल्या आहेत की आपण त्यांना काढून घेऊयात बाहेर. त्याच कढईत बघा मी 2 चमचे जे आहेत तूप घालून घेणार आहे. वितळलेल्या तुपामध्ये आपण गूळ घालून घेणार आहोत. गूळ आपल्याला पाणी न टाकता असा पूर्ण वितळून घ्यायचा आहे. फोडून घेतल्यामुळे काय होतं, गूळ आहे ना पटकन हे होतं, विरघळायला बरं पडतं. हे पहा, याला बुडबुडे आले की काय करायचं आहे आपल्याला, एक असं वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे असं सोडून द्यायचं आहे पहा. आणि हे असं लगेच गोळा करायचं पहा. असा जर आपली गोळा तयार झाला तर म्हणायचं आपला पाक हा व्यवस्थित झालेला आहे. मी याच्यामध्ये 1 चमचा बडीशेप टाकत आहे, त्याने छान लागते टेस्ट. आणि पुन्हा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. ह्या लाह्या ज्या आपण भाजल्या त्या सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. मिश्रण जे आहे फास्टमध्ये सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याचे लाडू वळायचे आहेत. थंड झाल्यानंतर ह्याचे लाडू जे आहेत वळत नाही. त्यासाठी काय करायचं आहे, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ते हाताला चांगलं चोळायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये हात घालायचा आहे. म्हणजे काय आहे, आपल्या हाताला कमी भाजतं लाडू ह्याच्या पाण्यात हात लावल्याने. आणि तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू वळायचे आहेत, छोटे मोठे, त्या आकाराचे तुम्ही लाडू वळू शकता. जास्त दाबायचं नाही, हलक्या हाताने चला हे करायचं आहे, प्रेस करायचं आहे. हे पहा, आपले लाडू तयार आहेत पहा. आता ह्यांना थंड करण्यासाठी 2 ते 3 तास असंच ठेवून द्यायचं आणि थंड झाल्यानंतर तुम्ही बंद डब्यामध्ये 3 महिने स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.